माझं नाव भास्कर देवा पाटील कचकुरे, राहणार शेंद्रा कामंगर, तालुका जिल्हा संभाजीनगर. हे शेंद्रा गाव आहे. या गावात 100 वर्षापासून यात्रा भरते. हा भाविकाचा नवस करतात, त्याची नवस पूर्ण झाल्यावर नवस भेटण्यासाठी येतात. पूर्वी गळ टोचाची प्रथा होती.
गळ म्हणजे काय?
गळ म्हणजे असं एक हुक असतं, लोखंडी हुक होतं, कमरेला टोचत होते. त्यानंतर 2019ला माननीय सुप्रीम कोर्टाने त्याला बंद केलं. अंधश्रद्धा निर्मूलन समिती तक्रार होती, माननीय सुप्रीम कोर्टाने ते बंद केलं. आणि ही यात्रा खूप मोठी भरते, त्याला 4-5 लाख भाविकांची हजेरी असते आणि 100 वर्षापूर्वीची यात्रा आहे ही. काय आजची नाही, आम्हाला न कळत, आमच्या आजोबाला कळत, त्याच्या अगोदरची यात्रा भरते.
या यात्रेचं वैशिष्ट्य काय?
या यात्रेमध्ये फक्त नवस पूर्तता करणे.
कोणतं नाव?
नवस जो कोणा नोकरी लागू, कोणाला मूल हो, कोणाला काय असेल त्याची अशी भक्ती त्या मन नवस करतात लोक आणि त्याची पूर्तता झाल्यावर नवस भेटण्यासाठी येतात.
नवस फेडण्याकरता म्हणजे काय भेटतात?
नवस म्हणजे बकऱ्याचा बळी देतात किंवा कोंबड्याचे बळी देतात. कोणी पुरणपोळीचाही नैवेद्य करतो. असं नाही की हेच पाहिजे, त्याला पुरणपोळीचाही नैवेद्य असतो कोणाचा, पण जादा करून बकऱ्याचा कोंबड्याचा बळी दिला जातो.
का बकऱ्याचा आणि बोकडाचाच बळी का?
नाही, आता ते नवसच तसा असतो त्यांचा, परंपरा झाली ती, 100 वर्ष परंपरा आहे ती परंपरा.
हे पुरणपोळीची प्रथा नाही लागू शकत?
आता लागू शकते ना भाविकाच्या मनावरती. समजा आम्ही तर त्याला सुप्रीम कोर्टात बंद केलं, आम्ही हो म्हणलं बंदच करायला पाहिजे. पण आम्ही ही प्रथा बंद करणं सोपं नाही, कारण हा नवसच केला जातो. गळ जर ठीक आहे, अंधश्रद्धा मोडत, पण बकऱ्याला काही आम्ही म्हणू शकत नाही आता.
किती बकरे इथं साधारणतः दर दिवशी कापले जातात?
एक आता ही यात्रा पंचमी एप्रिलच्या चैत्र पंचमीला चालू होती, ती साधारण आता मे एंड पर्यंत चालत. पण मग कसं रविवार, मंगळवार, शुक्रवार आणि आज आणि मानाची पंचमीचे 2 दिवस असतात. आज शनिवार असल्यामुळे आज रविवारी जास्त भाविक आले आणि आता लोक 3-3.5 लाख भाविकांची हजेरी झाली आणि हजेरी देऊन गेली तुम्ही.
मला एक सांगा की ठीक आहे, इतर चिकन मार्केट म्हणा, मटन मार्केट म्हणा, तिथे लोक खातात, कापतात, ठीक आहे, तो भाग वेगळा. परंतु जत्रेच्या इथं 3 दिवसात आतापर्यंत किती बोकडांचं म्हणजे बळी दिलेला आहे?
आतापर्यंत 1200 बकऱ्याचा बळी दिला.
1200.
हो, आणि एक साधारण 500 कोंबड्याचा बळी दिला गेला.
500 कोंबड्या.
हा, आणि आता हा जो तो 2 महिने तो 2-2.5 हजार होईल आता एप्रिल मे पर्यंत शेवटच्या 2000च्या पुढे आकडा जाईल तो.
बळीचा.
काय आपण असे प्रयत्न करणार आहात की ग्रामपंचायतीमध्ये असा ठराव घेणार आहात का यापुढे जो नवस आहे तो नैवेद्य दाखवून पुरणपोळी वगैरे किंवा भात स्वादिष्ट पदार्थ पंचपक्वानाने करावा? काय आपण असं आवाहन करणार?
करू शकतो, आवाहन करतो मी भाविकाला. त्याच्यानंतर पुरणपोळीचा नैवेद्य करायला पाहिजे. पण आता भाविक ऐकणार नाही, यातले ते तर बंद होणार नाही. आणि जुनी प्रथा आहे, थोडा वेळ लागेल. जसं गळाचं होतं तसं आता याचाही वेळ लागेल.
मी अफसर पठाण, पोलीस पाटील, शेंद्रा. मांगीर बाबा यात्रेनिमित्त शेंद्रा पंचक्रोशीमध्ये खूप भाविकांची गर्दी होते आणि आजूबाजूला असलेल्या परिसरामध्ये भाविक थांबलेले असतात. गर्दीच्या ठिकाणी पोलीस प्रशासनाने प्रत्येक पॉइंटला फिक्स पॉइंट केलेले आहे. त्या पॉइंटला चार चार पोलीसवाले डे आणि नाईट अशी ड्युटी दिलेली आहे. तर प्रत्येक पॉइंट वरती आमचे पोलीसवाले तैनात आहे. काही पोलीसवाले फिरतीवर आहे आणि आजूबाजूला झालेल्या घटना किंवा दोन ठिकाणी आमच्याकडे जे जिथं जास्त गर्दी असतात, महिलांची गर्दी असते, तिथं आम्ही महिला पोलीस पण ठेवलेले आहे. जे की मांगीरबाबाच्या मंदिराजवळ एक चेन स्नॅचिंगचा प्रकार होत होता अगोदर, त्यासाठी आम्ही फिक्स पॉइंट म्हणून इथे सहा पोलिसांचा बंदोबस्त दिल्यानंतर तो फार कमी झालेला आहे चेन स्नॅचिंगचा.
सध्या किती पोलिसांचा बंदोबस्तामध्ये आहे?
आणि आमच्याकडे आता पोलिसांचा बंदोबस्त 42 पोलीस होते, त्यातील 21 महिला कर्मचारी होत्या आणि 21 पुरुष कर्मचारी होते. बाकी आमचे चिकलठाणा पोलीस स्टेशनचे सर्वच पोलीस अधिकारी हे फिरती दौऱ्यावर होते.